गेल्या काही दिवसांपासून नाशिक शहरात पुन्हा अतिक्रमण मोहिमेस प्रारंभ झालाय. शनिवारी अतिक्रमण पथकाचा मोर्चा वडाळा रोडकडे वळला. महापालिका अतिक्रमण विभागाने आयुक्त मनीषा खत्री यांच्या उपस्थितीत द्वारका ते वडाळा रोड नासर्डी पुलापर्यंत रस्त्याला अडथळा ठरणारे फुटपाथवरील पाळीव शेड तसेच सोसायटी आवारात विना परवानगी केलेले बांधकामाचे अतिक्रमण काढण्यात आले. विना नोटीस अतिक्रमण काढण्यात आल्याने काही ठिकाणी नागरिकांनी विरोध केला. पथकाने पोलिसांच्या मदतीने मोहीम चालू ठेवत संपूर्ण रस्ता अतिक्रमण मुक्त केला. प्रथमतः द्वारका भागातील अनधिकृत फलकाचे अतिक्रमण काढून मोहिमेस सुरुवात करण्यात आली. त्यानंतर वडाळा नाका ते नासर्डी पूल या दोन्ही बाजूंचे अतिक्रमण जेसीबीच्या सहाय्याने काढण्यात आले. अचानक झालेल्या कारवाईने व्यावसायिक तसेच नागरिकांची तारांबळ उडाली. नोटीस न देता तसेच रस्त्याला अडथळा न ठरणारे असे अतिक्रमणही काढण्यात आल्याचा आरोप व्यावसायिक आणि नागरिकांनी केलाय. त्यामुळे काही वेळा अधिकारी, कर्मचारी तसेच व्यावसायिकांमध्ये वाद निर्माण झाला. त्यामुळे काही वेळ तणावाची परिस्थिती देखील या ठिकाणी निर्माण झाली होती. अतिक्रमण पथकाने पोलिसांना मध्यस्थी करत मोहीम पुढे सुरू ठेवली. सुमारे 60 ते 70 शेड आणि 2-3 टपऱ्या अनधिकृत फलकाचे अतिक्रमण यावेळी काढण्यात आले. Dainik Bhramar साठी प्रतिनिधी आकाश भालेराव, नाशिक.